एम आय डी सी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गवळीवाळा वॉटरफॉल या ठिकाणी फिर्यादी नामे वैभव सहजराव हा आपल्या मोटरसायकलने फिरण्यासाठी गेला असता साधारण अडीच ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात अशा चार ते पाच इस्मांनी त्याला मारहाण करून त्याच्याकडनं त्याची चेन आणि मोबाईल हा जबरीने चोरून नेलेला होता त्याप्रमाणे डी सी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर ठिकाण हे निर्मनुष्य ठिकाण असल्याने गुन्ह्याची उकल करणं आव्हानात्मक होतं एपीआय थोरात आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर तसेच हो। मागील घटनांचा आढावा घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलेला आहे या गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील आरोपी सुरेश रंजित निकम विलास बर्डे व त्यांचे इतर अजून दोन साथीदार सर्व राहणार कात्रड तालुका राहुरी यांना अटक करण्यात आलेला आहे ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे त्यांना पुढील तपासा करता एमआयडीसी येथे वर्ग करण्यात आलेला आहे